नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आठ वर्षापासून शासनाने नवीन खदानला परवानगी दिलेली नाही, तरीही अमरावती शहरालगत नांदगाव पेठ व चांदूर रेल्वे मार्गावर अनेक नवीन खदाणी झाल्या असल्याचा भयानक प्रकार समोर आलेला आहे. राज्याच्या खनिकर्म विभाग मंत्रालयाने नागरी वस्तीमध्ये झपाट्याने वाढ होत असल्याने नवीन खदानींना परवानगी देण्यासाठी नवीन मसुदा तयार करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे गत आठ वर्षापासून नवीन खदानीला परवानगी देऊ नये असे आदेश राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयातील खनिकर्म विभाग प्रमुखांना देण्यात आले आहे. तरी देखील अमरावती शहरालगतच्या नांदगाव पेठ व चांदूर रेल्वे मार्गावरील विना परवानगी गिट्टी व मुरुमच्या आठ खदानी सुरू झाल्या आहेत. यापैकी तीन नांदगाव पेठ ते तिवसा मार्गावर, पाच ना चांदूर रेल्वे मार्गावर सुरू झाला असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. या खदानीमध्ये दिवसरात्र जेसीबी व पोकद्वारे खोदकाम होत असल्याने मोठमोठे तलाव सुद्धा साचले आहेत, परंतु येथे सुरक्षेचे कुठलेही उपाय करण्यात आलेले नाही. खदान किंग म्हणून ओळखला जाणाऱ्या सेवानिवृत्त पोलिसाची खदान क्षेत्रात सध्या ठाकूरकी आहे आणि त्याचा चांदूर रेल्वे मार्गावर एक मद्य पुरवठा होत असलेला ढाबा देखील आहे. याच खदान किंगच्या जोरावर नवीन खदानी सुरू करण्यात आले आहे. तर खदान किंगची जिल्हाधिकारी कार्यालयातील खनिकर्म विभागासोबत मिलीभगत असल्याचे या नवीन खदानी बिनधास्तपणे सुरू असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती मिळते.